नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव कबीर वाघ. आज आपण सडगाव गावातील एका क्षेत्रात आलेलो आहेत. तर आपण एक क्षेत्र पाहू शकतो की ते खूप जास्त प्रमाणात खडक आहे. त्या खडकावरती एका शेतकऱ्याने माती टाकून शेवगाची लागवड केलेली आहे. तर आपण त्या शेतकऱ्यांची एक फीडबॅक घेऊन या. चला.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव बापू जगन्नाथ पाटील. मी धुळे जिल्ह्यातून तीन सडगाव या गावचा रहिवासी आहे. तर मी खडकावरती माती टाकून शेवगा लागवड केली आहे.
अच्छा, किती महिन्याचं पीक आहे सर हे?
हे मग कमीत कमी ते जून ते ऑक्टोबरपर्यंत.
म्हणजे 3 महिने झाले असतील.
आता 3 महिने झालेले आहेत.
अच्छा, तर तुम्हाला या पिकावरती म्हणजे तुम्ही याआधी या पीक लागवड केलेली आहे का?
नाही, हा पहिल्यांदाच मी लागवड केलेली आहे आणि पहिल्यांदाच अनुभव घेतोय.
अच्छा, तर तुम्हाला या पिकावरती काही रोग किंवा कीड लागली तर तुम्हाला ही माहिती कशी भेटते की तुम्ही काय त्याच्यावरती औषध उपाय करायला पाहिजे?
मी या पिकाला कीड वगैरे काय लागली तर मी ITCMAARS या ॲप्लिकेशनद्वारे माहिती मिळवतो.
अच्छा, तर सरांनी सांगितलं की ITC मार्सनुसार यांनी पिकाची म्हणजे हे केलेले आहे की तुम्ही औषधी कोणतं वापरू शकता, काय करू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ITCMAARS application आत्ताच लोड करा. धन्यवाद.